भाजपाच्या कळवा येथील कार्यकर्त्यांची स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पन्नास टक्के उमेदवारीची मागणी. भाजपच्या कळवा येथील पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी चारही प्रभाग समितीच्या मंदिरात आज नारळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी परिष पत्रकार परिषद घेऊन आपले मनोगत व्यक्त केले आणि चार प्रभाग समितीमध्ये सोळा उमेदवार युतीचे असणार आहेत, त्यामध्ये आठ उमेदवारांचे प्रतिनिधित्व कळव्यातील कार्यकर्त्यांना मिळावी अशी त्यांची इच्छा आहे. आपली भावना वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचावी यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी मंडळ अध्यक्ष कृष्णा यादव, तेजसचंद्र मोरे व इतर पदाधिकारी मनोहर सुखदरे, प्रशांत पवार, प्रशांत तलवडेकर, नीता पाटील, हर्षला बुबेरा, सुदर्शन जाळवी साळवी, मनोज साळवी, अनंत पाटील, जगदीश गौरी, दीनानाथ पांडे, कमलाकर बरबडे, राजन पाटील, ओम जैस्वाल, अरविंद कलवार, हनुमंत शिंदे, बळीराम भोंडेकर, लक्ष्मीकांत यादव, नरेश पवार, ज्ञानेश्वर जमदाडे, दीपिका क्षीरसागर, सुरेश शेवाळे व कार्यकर्ते उपस्थित होते.
नेमकी म्हणणं असं आहे की कळव्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि कळव्यामध्ये सक्षम उमेदवार भारतीय जनता पार्टीकडे आहेत. युती वरिष्ठांनी केली तर आम्हाला कळव्यामध्ये पन्नास टक्के वाटा पाहिजे. कळव्यात आम्ही गेले दोन हजार सतरा साली दुसऱ्या नंबरवर होतो, तेव्हा समोरच्या पार्टीचे आत्ता दोन शकल झालेले आहेत आणि आमची बी जे पी एकच पार्टी भारतीय जनता पार्टी कळव्यात ही वाढलेली आहे. आम्ही
काय मागणी आहे तुमची?
किती कि-
आमची मागणी सोळापैकी आठ जागेवर आहे.
पाहिलं तर सर्व स्टँडिंग नगरसेवक आहेत. भाजपचा एकही नगरसेवक या ठिकाणी नव्हता. राष्ट्रवादी असेल किंवा अ, जे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, या दोन्ही पक्षांचं वर्चस्व या प्रभागामध्ये जास्त आहे. संपूर्ण कळव्यामध्ये म्हणजे पाहिलं तर जास्त होतं.
तुम्हाला वाटतं का तुम्हाला उमेदवारी मिळेल का आणि यापुढचं पाऊल काय असेल?
तुम्हाला वाटतं का तुम्हाला उमेदवारी मिळेल?
आम्हाला उमेदवारी भेटणार शंभर टक्के. आमच्या वरिष्ठावर आम्हाला विश्वास आहे आणि जे आता कुठल्या दुसऱ्या पक्षातून त्या पक्षात गेलेले आहेत ते आमच्या प मित्र पक्षात नव्हते, ते दुसऱ्या पक्षातून त्या पक्षात गेलेत आणि आमच्या कळव्यामध्ये आम्ही भरपूर प्रमाणात काम केलं आहे आणि आमच्या वरिष्ठांना माहिती आहे कळव्यामध्ये पक्ष वाढलेला आहे. त्यां त्यांना आम्ही मागणी केलेली आहे, पत्रव्यवहार केलेला आहे आमचा. त्या पत्रव्यवहारमधून आम्हाला दोन दिवसात त्यांचं येणार आणि आम्हाला बोललेत की आपण कळवेकरांना वाटा देणार बरोबरीचा.
परंतु काल वरिष्ठांचीच बैठक पार पडलेली आहे वर्तकनगरच्या वर्तकनगरच्या ऑफ कार्यालयामध्ये.
त्यामध्ये असं सांगितलं की हां.
त्यामध्ये जे आहेत अ, सर्व दोन्ही पक्षातले उपस्थित नेते होते. त्यामध्ये जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा केलेली आहे. शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक आहेत तर अ, भाजपचे तेवीस नगरसेवक आहेत. उर्वरित ज्या तेवीस जागा आहेत त्या संदर्भात चर्चा करण्याची शक्यता अ, त्या त्या संदर्भात आता निर्णय येतील. आणि त्या तेवीस जागा पाहिलं तर मुंब्रामध्ये आहेत. काय वाटतं कळव्यामध्ये तुम्ही मागणी करताय, मुंब्रामध्ये जागा शिल्लक आहेत?
तुम्हाला मी सांगतो, दोन हजार सतराला आम्ही ठाणे महानगरपालिकेमध्ये एक लाख पस्तीस हजार मतदान घेतलं होतं आणि आमच्या प्रतिस्पर्धीने जो पक्ष आहे समोरचा आमचा, त्याने एक लाख ऐंशी हजार घेतले होते. म्हणजे तो पन्नास हजार डिफरन्स आम्ही मोजतोय. किती हजाराचा? पन्नास हजाराचा. तो जास्त मोठा डिफरन्स नाही आहे आमच्यासाठी. म्हणून आम्ही पन्नास टक्के पूर्ण ठाणे शहरात मागणी आमचे वरिष्ठ करतात आहे की आम्हाला पूर्ण ठाणे शहरात पन्नास टक्के. आणि कळव्याचा राहिला भाग, कळव्यामध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते, मी मंडळ अध्यक्ष म्हणून आम्ही सगळ्यांनी मागणी धरलेली आहे की आम्हाला प्रत्येकी दोन सीट पाहिजे.
सर, ठाणे शहरातील सर्वच मंडळ अध्यक्षांनी एक पत्र बनवलेलं आहे जे फडणवीस साहेबांना देण्यात आलेलं आहे. बावनकुळे, नेमकं त्या पत्राचं म्हणणं काय आहे सर्व ठाणे शहरात, एकंदरीत ठाणे शहरातल्या मंडळ अध्यक्षांचं?
ते ठाणे शहर मंडळ अध्यक्षांचं आमचं पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे आणि त्याची लवकरच आम्ही बातमी लावणार आहे. पण आत्ता सध्या आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही, कारण की वरिष्ठ आम्हाला बोललेत की अजूनपर्यंत युतीची चर्चा चालू आहे. युतीच्या चर्चेवर आपण विश्वास आहे आम्हाला साहेबांवर की आम्हाला न्याय भेटेल, म्हणून ठाणे शहर मंडळ आम्ही त्यासाठी थांबलेलो
महायुतीमधीलच राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे. योग्य तो मान सन्मान त्यांना मिळत नसल्यामुळे योग्य तो मान सन्मान भाजपला देखील मिळाला नाही, तर एकला चलोचा नारा तुमचा देखील असेल का?
नाही. आम्ही मगाशीच बोललो, आमचा पक्ष संघटना आणि कार्यकर्त्या जीवावर चालतो आणि पक्ष हा कोणाच्या वैयक्तिक नाही आमचा, हा संघटना आणि कार्यकर्ता आहे. म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारचा आम्ही तुम्हाला सांगणार नाही, कारण की वरिष्ठांनी अजून आम्हाला सांगितलं की आम्ही पन्नास टक्के मागणार, शंभर टक्के, आणि एकला चलो हा कुठलाही नारा नाही. आमच्या पक्षाविरुद्ध कुठलीही भूमिका नाही. पक्ष हा आमचा, आम्ही जन्मच आमचा पक्षात झालेला आहे, आम्ही पक्षाविरोधात कुठली भूमिका घेणार नाही.
जर मागणी मान्य झाली नाही तर यु युतीचा काय होणार? तरी पण अ, भाजपचे कार्यकर्ते जर मागणी मान्य झाली नाही तर?
बघा, हां हं बघा, भाजपचे कार्यकर्ते एकनिष्ठ आहेत, हे राष्ट्रहितासाठी काम करतात आहे. कुठल्या प्रकारचं आमच्यावर अन्याय होणार नाही हे वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जरी तुम्ही म्हणत असाल, तुम्हाला नाही वाटत, युतीमध्ये आम्ही लढणार आहोत आणि युतीमध्ये आम्हाला सीट शंभर टक्के सोडतील हे वरिष्ठ. एकला चलोचा हा नारा कुठल्याही प्रकारचा नाही आमच्याकडे. आम्ही पक्षाचीच भूमिका घेऊन चालणार आहे. आमच्या संघटनेवर पक्ष चालतो आणि आम्ही पक्षावर जी भूमिका घेईल ते आम्ही मान्य करू.
युती महापालिकेत युती झाली नाही, महापालिका युती झाली नाही तर अजितदादा पवार पक्षाचा ते पाठिंबा घेणार का इकडे कळव्यामध्ये?
तो आमचा निर्णय नाही आहे, हा वरिष्ठांचा निर्णय, स्थानिक स्वराज्यावर
नाही नाही स्थानिक स्वराज्य, स्थानिक म्हणजे तुमच्या आ- आठ जागेंवर किंवा तुमच्या सोळा जागेंवर.
ती भूमिका ही आम्ही वरिष्ठ सांगतील तेव्हाच घेऊ.
चल, ओके.
ओके.
Okay okay sir.